नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत सातारा जिल्ह्यातील शिरवळ येथे. शिरवळ येथील एक आनंद विद्यालयामध्ये, म्हणजे अशीही एक शाळा ज्या शाळेमध्ये जे विद्यार्थी म्हणजे अनेक विविध विषयामध्ये जे गतिरुद्ध असतात, ज्या विषयाचे ज्ञान त्यांना अधिक नसते, अशा विद्यार्थ्यांना किंवा जे मतिमंद आहेत किंवा ज्यांच्या बुद्धीची वर्दी झालेली नाही, अशा विद्यार्थ्यांचा सर्च आउट करून त्या विद्यार्थ्यांना त्यांना त्यांच्या बुद्धीमध्ये ज्या विषयाबद्दल वर्दी नाही त्या विषयाबद्दल शिकवण दिलं जातं. अशी एक शाळा महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील शिरवळ येथे आहे, ते आनंद विद्यालय. आणि त्यांच्या मुख्याध्यापिका छाया पवार मॅडमची आपण बातचीत करूया.
नमस्कार.
नमस्कार मॅडम, थोडं शाळेबद्दल तुम्ही माहिती सांगा नेमकं काय.
तर ही जी शाळा आहे या शाळेत जे विद्यार्थी आहेत तर ते अध्ययनाक्षम आहेत. अध्ययनाक्षम म्हणजे काय, तर ज्यांचे अभ्यासामध्ये गती कमी आहे. ही मुलं मतिमंद नाहीत पण अभ्यासामध्ये गती कमी आहे. इंग्रजी विषय त्यांना कमी येतोय, गणित कमी येतंय, पाचवीला गेलोय पण अजून वाचायलाच येत नाही, म्हणजे काय तर ह्यांचं बेसिक कमी आहे. मग ह्यांचं बेसिक जो अभ्यासक्रम कमी आहे तर तो आपण काय करतो, यांना समजून सांगून त्यांना करून घेतो, वेगवेगळे शैक्षणिक साधनं वापरतो. बरं, आपण काही असं ह्यांना लिहायला येत नाही लगेच शाळेत आणा असं नाही करत, तर त्यांची आपण प्रॉपर टेस्ट करून घेतो. यांना कशामुळे अडचण आहे, यांचा बौद्धिक स्तर किती आहे, खरोखरच हे अध्ययनाक्षम आहेत का, काही आळस आहे की ज्याच्यामुळे तो अभ्यास करत नाही, तर हे प्रॉपर त्यांचं आपण पूर्ण टेस्ट करतो. मानसोपचार तज्ञांकडून त्यांची टेस्ट करून घेतो. आता एखादा समजा पाचवीला मुलगा आहे पण त्याला येतंय पहिलीच, म्हणजे त्यांचा बौद्धिक स्तरामध्ये 4 वर्षाचा फरक आहे. मग हा 4 वर्षाचा गॅप आपण भरून काढण्यासाठी इथं प्रयत्न करतो. थोडक्यात उदाहरण सांगते की आपण जो तारे जमीन पर पिक्चर बघितला त्याच्यामध्ये जो ईशान होता तर तो ईशानला काय होतं, बाकीच्या ऍक्टिव्हिटी खूप चांगल्या होत्या, फिजिकली तो एकदम चांगला होता, पण अडचण कुठं होती तर अभ्यासामध्ये होती. सगळी अक्षरं त्याच्या पुढे नाचायची, लेखन समस्या होती त्याला. तर मग ही जी लेखन समस्या आहे तर ती समजून घेऊन आपण त्यांच्या कलाने त्यांचा आत्मविश्वास वाढवून त्यांना इथं अध्यापन करण्याचा प्रयत्न करतो. मग हे अध्यापन करताना प्रत्येक मुलांचे वेगळे अभ्यासक्रम काढणं, प्रत्येक मुलाला त्याच्या कलानं त्याच्या बौद्धिक स्तर क्षमतेप्रमाणे, त्याच्या बौद्धिक क्षमतेप्रमाणे आणि त्याची लर्निंग स्टाईल काय आहे ही लर्निंग स्टाईल शोधून आपण त्यांना अध्यापन करण्याचा असा प्रयत्न करतो. त्याशिवाय त्याला समजेपर्यंत, म्हणजे असं नाही शिक्षक कोणता म्हणे तिथं आम्ही 10चा स्टाफ आहे शिक्षकांचा, पण असं कोणी म्हणणार नाही शिक्षक की ह्याला येतच नाहीये, ह्याला समजतच नाहीये, तर तुला का नाही येत नाहीये, त्याला एक धपाटा घातला, असं करत नाहीत.
त्याला येत नाही म्हणजे मी अजून काय प्रयत्न करायला पाहिजे, मी शिक्षक म्हणून मी अजून काय करू. तर अशा प्रकारे शिक्षक इथं प्रयत्न करतात. त्यांचा जो गमावलेला आत्मविश्वास असतो की मला येत नाही, मी आयुष्यात काही करू शकत नाही, तर याच्यासाठी म्हणून ते काय करतात, शिक्षक इथं प्रयत्न करतात आणि त्यांच्यासाठी वेगवेगळी शैक्षणिक साधनं निर्माण करणं, त्यांना प्रत्यक्ष काही भेटीतून समजावणं, जे समजत नाहीये त्याचं काही मॉडेल करून, काही प्रकल्प करून त्यांना समजावता येईल का, तर याच्यासाठी प्रयत्न करतात. तर हे अध्ययनाक्ष मुलांच्या बरोबर इथं थोडे 2-4 ऑटिझम मुलं आहेत की जे ऑटिझमचे सिम्पटम्स खूप नाहीत, पण जेव्हा ह्यांनी टेस्ट केल्या त्यावेळेस त्यांना टेस्ट त्यांची झाली, डॉक्टरांनी सांगितलं ह्यांना ऑटिझमचे सिम्पटम्स आहेत, पण त्यानंतर जेव्हा 2 वर्षांनी परत त्यांची तपासणी करायला दवाखान्यात त्यांच्या पालकांनी नेलं, त्यावेळेस असं सांगितलं त्यांना की अरे तुम्ही काय करताय घरी, की एवढा परिणाम त्यांच्यावर दिसतोय, खूपच त्यांचे सिम्पटम्स कमी झालेत. तर तेव्हा त्यांनी सांगितलं की आनंद विद्यालयात असं पाठवतो. म्हणजे आम्हाला पण त्याचं समाधान आहे की आमच्याकडे जी मुलं आहेत तर ती अशी त्यांच्यात बदल होतोय. आणि इथं आतापर्यंत 5 बॅच 10वीहून बाहेर पडल्या. म्हणजे आम्ही ही सगळी मुलं पहिली ते 10वीतली मुलं आहेत, आम्ही इथं त्यांचं बेसिक पक्क करून 10वीचा पण घेतो, नॉर्मल मुलांच्या मध्ये 10वी यांना देतो. हे सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण ह्या स्कूलचं आहे. आणि अशी 10वीहून काही मुलं बाहेर पडलीत, काही इंजिनिअरिंग करतायत, काही ITI मध्ये आहेत, काहींनी स्वतःचा व्यवसाय केलाय. अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ही मुलं झळकतायत. संगीतामध्ये काही मुलं चांगली आहेत, त्यांनी संगीतामधल्या पहिली, दुसरी, तिसरी परीक्षा दिली आहे. चित्रकलेमध्ये एलिमेंटरी, इंटरमिडिएट परीक्षेमध्ये मुलं बसतायत. काही थोड्या बाह्य परीक्षा असतील, काही बाह्य स्पर्धा असतील. आत्ताच एका मुलाचा विज्ञान प्रदर्शनामध्ये आपला तालुकास्तरीय पहिला नंबर आलेला आहे. अशा वेगवेगळ्या स्तरात मुलं पुढे जात आहेत.
तर हुशार विद्यार्थ्यांना घडवणं किंवा हुशारमध्ये काही अनेक वर्गीकरण असतात, परंतु या ठिकाणी आनंद विद्यालयामध्ये असे काही विद्यार्थी आहेत की जे अनेक इंग्रजी विषय असेल, गणित विषय असेल, हिंदी विषय असेल, संस्कृत असेल, असे विविध वेगवेगळे जे अभ्यासक्रमातील विषय असतील त्यातील काही एखाद्या दोन विषयामध्ये काही विद्यार्थी म्हणजे त्यांच्या बुद्धीमध्ये वर्गी झालेले नसते किंवा काहीतरी कुठल्या तरी गोष्टीमध्ये कमतरता असते. तर अशी कमतरतेचा शोध घेऊन आणि त्या बुद्धीमध्ये येथील शिक्षक स्टाफ त्यांचं जडणघडण करण्याचं काम येथील शिक्षक स्टाफ करत असतात. आता इतर तर बाकी ठिकाणी ज्यावेळेस आपण पाहतोय की या ठिकाणी काही मतिमंद विद्यार्थी पण आहेत, परंतु येथील शिक्षक स्टाफ जे आहे अगदी त्यांना घरातील पाल्यासारखं शिक्षण देऊन एक नॉर्मल विद्यार्थी म्हणून या शाळेतून बाहेर पडतात. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.